आपली घरातलीच माणसं आहेत आज वाढदिवसाला.
ही बा आमची जत्रा.
हो हा.
सोनू अडक केस अडक.
ये चिली पिली गँग.
मला तुमचा फोन द्या, फोन द्या, फोन द्या मला.
काय बोलते? कोणाला पाहिजे? कोणाला कोणाला?
मला तिच्याकडे फोन आहे, मला पण द्या.
हा का? सोनाकडे कोणाचा फोन आहे? माऊची तयारी झाली का? नाही झाली?
द्या ना.
चला चला रूमवर चला.
माझा रूम तो
डिडू, विला कसा वाटला? हा सोना, विला कसा वाटला?
मस्त. सगळ्यांच्या मागे एक एक स्विमिंग पूल आहे.
विला फार्म हाऊस कसा वाटला?
मस्त या सगळ्या पहिले मामा, या सगळ्या घरांच्या मागे एक एक स्विमिंग पूल आहे, फक्त छोटूस आहे.
मस्त आवडला? ये. हा एक एक. हा छोटू छोटूसा ना
हा माझा आई पुढेल वाटत.
मा हो घे, बरी दिसतस.
कैसन में
खाजी वाटते
काय काय खाजे ते. चला चला रूम मध्ये चला.
इथं चला. आणि माझ्या माझ्या रूम दाखव का मावशीकडे.
हा दाखव दाखव.
चला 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 माझ्या मागे.
तुझ्या कुठला रूम आहे सोना? चला चला सोनाच्या मागे चला, सोनाची रूम बघायला.
वरती पण जाऊ शकतो, तिथं वरती पण शकतो आपण.
वरती पण आहे तुझी रूम?
हा वरती आहे माझा रूम, तो बघा.
हा का? कुठे?
तो ते
आ इथे तुझी रूम आहे का?
इथून नाही दिसणार, आतमधून बघायला लाग.
इथून नाही दिसणार. चालेल चालेल, चला चला.
आई मावशी मामा,
आय आय माऊची चप्पल घातले का?
मी मम्मीचे घातले होते म्हणा.
हा आ. चला चला आतमध्ये बघू.
इथे इथे
कुठं?
ह्यो आहे सोनाचा रूम
आ हा सोनाचा आयला तो ना मस्त.
आणि माझा त्या साईडचा रूम आहे.
तुझ्या त्या साईडचा म्हणजे तुम्ही दोघींना एक एक रूम?
नाही, फक्त माझ्या त्या त्या साईडला खिडकी नाही म्हणून. म्हणजे ते मामाच्या टीम मध्ये बाय मामाच्या.
हा भाई मामाच्या टीम मध्ये आहे का तू?
कशाला
हा कशाला ती भाई मामाच्या टीम मध्ये असेल?
मग तू मग तू मग तू इथेच झोप, मग तू बाय मामाच्या रूम मध्ये झोपणार आहे ना? मग पंकज मामा पण तिथे झोपणार आहे.
हा का? हा
इथं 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 बघ, बसून बघा किती छान आहे.
इथे सोना, डिडो आणि पंकज मामा अशा अशा हा अशा.
मी मी अशी झोपून पंकज मामाकडे अशी.
कशा?
मामा दोघांना.
चला, माऊची तयारी झाली का बघू. हा.
हा, अरे पिशवी तर इथेच पडली.
अरे यार.
मी घेईन.
चालेल, घे तू.
आवडला माझे रूम?
एक नंबर रूम आहे तुझी, मस्त आहे, आवडली मला.
कमेंट करून कमेंट करून सांगा माझा रूम.
कशा आहे?
चला मामा, आता माझावाला रूम बघा.
चालेल.
चला, माझा वेगळा आहे याच्यापेक्षा पक्का.
चालेल चालेल, चला.
हा, हिच्यापेक्षा माझा माझा रूम भारी. माझ्यापेक्षा हिच्याच रूम भारी आहे पण.
थकलो.
थकली
केस उपटे तिचं.
का काका?
How are you? Happy birthday to you.
Thank you so much.
शंभर वर्ष आयुष्य लाभो.
Thank you, thank you. <laughs> आणि
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
आता आम्हाला जुन्नरला जावं लागला असता मरेवाला.
<laughs> Thank you. हा.
बोट काय, बोट काय?
जुन्नरला मित्र आहे ना.
पिंशू बाबू.
तिकडे गेला असता. जुन्नरला.
अगं बाई.
मग तिकडे गेलो असतो.
आणि माझ्या सोनाचे मेकअप करत घेतले विघ्नेश मामाने.
तिला तिला बोलला बरं काही पैसे घ्या.
माझी पण मेकअप विघ्नेश मामाने, माझ्या सोनाची पण मेकअप विघ्नेश मामा करणार. आणि मामा, सोनाला आणि माऊला सेम सेम करा का?
हो, सेम सेम.
सोनाची आणि माऊची मेकअप सेम सेम झाली पाहिजे हा का?
डोळे बंद कर.
ए
मला करायचं ना.
तुझा कोणाचच लागत.
तू ओळखते का ना मला?
मग काहीतरी घेऊनच यायचं ना.
कैसा आले?
आम्ही काय नाही.
हा बोललो ते.
<laughs> दीदी, तयारी कर मुकेश.
दादी बोलते नाही मी आणणार तो मी ते आणणार तो कोणता फोनच नाही लागला.
अरे तुम्ही सांगायचा होता आरसा मोठा घेऊन आलो तो प्रेझेंट.
<laughs>
बरं काय आणायचंच होतं माझ्या उद्या विचार
सर्व
म्हणून आम्ही काहीच घेऊन नाही आलो.
करायला असं काय.
म्हणजे
फोन नाही लागत, मग आम्ही काहीच घेऊन नाही आलो.
आरसा
अच्छा,
अरे पण तू आणणार होतीस ना, घेऊन यायचं ना, विचारायचं
आम्हाला
जे मनात होत ते आणायचं होत.
कशाला? आणायचं होतं.
नाही, जिला आणायचं आहे तिला आणलेलं आहे, तुम्हाला आणण्याची काय गरज आहे?
काय मच्छी मार्केट मम्मी काय?
आणि त्या सगळं त्या सगळं जाऊन दे, मग तू मना का ना फोन करीत होती?
पहिले बसून झाल्यावर.
लागतच नाही कोणचे म्हणून तुला फोन करत होती.
म्हणून मी उचललं ना.
राईट.
मला मिस कॉल तुझं ते बघ दोन.
लागलाच नाही फोन, रिंगच नाही मला.
ए टुट्टी, काय?
अरे तुझा माझा एक रंग फोटोच नाही, शोध तू तू शपथ बस.
जा काका.
काका तुझ्यासोबत फोटो करील.
बघितलं.
काका तर आज कोरियन.
काका लगेच भांडण करी ना मी पण.
पोर पोरींचा तोटा नाही, पण आपली प्यारी आहे ना.
आ, या हा.
आम्ही हिला धर का.
ए ए, ही नाही जलती आली पाय आली.
काका, माझा काका. ए बाजूवाला गेला.
नाही ग.
माझा काकूच होता. मॅचिंग काका मॅचिंग.
सोना, तू स्कूलला जाते ना,
हा.
हो, तिथं कोणता मोबाईल चार्जिंगला आहे?
मग तुझ्या
स्कूलला टीचर मारतच नाही.
मारत नाही तुला?
नाही, मी
काय
तिथं मोबाईल कोणाचा चार्जिंगला आहे?
गुडघ्यासारखी वाक आणि सगळे असे वाकडे तिकडे तोंड करतात.
किती झाले?
कसा असं कोण करते?
बघ डबल.
आम- माझे फ्रेंड.
अच्छा, मग तुझी नवीन फ्रेंड झाली का आता स्कूलमध्ये?
सिनियरला गेले.
कोण?
मी.
मग सिनियरला तुझी नवीन फ्रेंड.
सिनियरच्या क्लासमध्येच पोहोचली होती मी.
पण तुझी नवीन फ्रेंड झाले का सिनियरला?
होय.
हा.
नवीन फ्रेंड आले.
कोण आहे, नाव काय?
तिचं नाव तिचं नाव मला नाही माहीत.
आई, तुझे फ्रेंड आहे ना?
फ्रेंड आहे, पण तिचं नाव पण नाही सांगलं.
अरे, असं कसं? मग असे कसे तुम्ही फ्रेंड होऊ शकता?
कारण की मा- कारण की मम्मीच्या फोन मध्ये ना माझ्या फ्रेंडचा पण नंबर आहे.
हा.
माझ्या मम्मीच्या फोन मध्ये माझ्या फ्रेंडचा पण नंबर आहे.
अच्छा, हो का? तुझ्या टीचरचं नाव काय?
टीचरचं नाव मला माहित नाही.
अरे यार, मग तुझी फेवरेट टीचर कोण आहे?
Philomena teacher.
कोण?
Philomena teacher.
Philomena teacher.
हा, माझी फेवरेट फिलोमिना टीचर.
अच्छा. फुलो नाही, फिलोमिना.
माझी फेवरेट फिलोमिना.
मला बोलता पण येत नाही.
फिलोमिना.
मा, तू स्कूलला नाही का गेली? मा, तू स्कूलला
शाळेत शाळेतून नंतर कॉलेजला गेले.
तरी तिला ते फिलोमिना टीचरचं नाव गो वेळ घेता येत नाही.
मग काय, ती तर येडीच आहे.
कोण, फिलोमिना?
तू अजून कोण? तूच आहे.
बघू बघू.
हॅलो गाईज, आज आम्ही ना माऊच्या बर्थडेला आलो आणि ना माऊचे सेलिब्रेट पण करणार आहोत आम्ही आणि मा भाई मामाच्या रूम मध्ये सेलिब्रेट करणार आहे.
डेकोरेशन चालू आहे ना?
हा, डेकोरेशन.
मी कशी दिसते?
कमेंट मधून सांगा माऊ कशी दिसते आणि मी कशी दिसते कमेंट.
तू तर माझी सोनपरी आहे बेटा. तू तर माझी सोनपरी आहे ना. चला हो, रेडी वा.
यो काय, दोन मिनिटात.
कधी?
दोन मिनिटात.
मम्मीच पोचली तेवढं लांबून.
कधी आली?
आउच.
चिरणे.
चिर- चिने रेषा.
चिनेरा.
मी आई, थांब ना यार. ना प्रशांत बर्थडे ला आले ना, मग विश कवा करशील मला?
वीस करणार नाही होतो, वीस पाहिजे.
हा करे. Thank you so much, आल्याबद्दल धन्यवाद. चला, आता आपण केक कापून घेऊ. मम्मी, कधीपासून थांबलोत आम्ही? मम्मी.
Happy birthday.
Mamma थकिंग गो.
Thank you बोलीन.
अच्छा, प्रणय, वाढदिवसा आल्या.
पहिला हॅपी बर्थडे. नाव का लिहिले केक बघून येणे असेल.
काय रे?
आता गुड्डा गुड्डा गुड्डा.
गुडडा.
गुडडा.
गुड्डे बिस्किट लिहायला चांगलं, पण त्यांनी गुड्डा लिहिला.
आणि आणि मी कशी दिसते ते?
भारी दिसते. फक्त लाईट बंद करायची खोटी आहे. फक्त light बंद कशी दिसते बघा.
आणि सफेद साडीवाली चुडेल.
लाईट बंद करू का?
अरे यार, थांब ना रोशन.
मी कसा दिसतो ते सांगा आता.
कमेंट करून सांगा. हो जोडी बघा ही.
फिकी डायरेक्ट फिकी.
नेहमी असं होते, माझे दोन तास मेकअपला हे पाच मिनिटां कपडे घालतील, तोंड धुतील, पाणी लावतील, झाला नाही हेच हँडसम.
दोन मिनिटं.
साधा काम पडत नाही.
ब्युटी.
आणि हेच हँडसम दिसतात.
भाई, तुझ्या अजून लडाख ट्रिप झाली नाहीये.
आणि जेव्हा माझा साडीचा प्लॅन झाला का कोणत्या कलरची साडी लावणार आहे, लगेच जाऊन शर्ट घेतला बाईक.
हो, मॅचिंग मॅचिंग.
सांगा ना कशी दिसते.
आता इथेच गेलो मी.
असू दे.
भारी.
सांगा ना कशी दिसते मी.
Wow.
Wow. Looking like.
Looking like wow.
Wow.
ही कोणाची आता माझी सोबत आहे.
आता भक्तीदाईच काहीतरी बोलेल त्यांना.
अरे काय चाललं तुम्ही लाईन लावून?
एक दापडे घेतलंस पडा.
हा बाई, काय लाईन लावली यार.
मी पण जाते, मला आवडते लाईनी नंबर लावले मी पण.
हा.
एवढी गर्दी झालेली आहे.
बघू गोरावलं का? थांब ना. मेकअप करायला माझ्या माझ्या ओय माझ्या लोक येईल तुम्हाला.
जोकर दिसते खरंच. आम्ही पण एवढं मेकअप नाही केला तर
हो ना, लाईन बिजलवली त्यावी तिकडे.
त्यांनी ना खाल्लाच नाही.
मेंटल.
खाल्लाच नाही त्यांनी.
यार पण
जाम मेकअप केले काय मी, जाम मेकअप केले. माझ्या घालायला चिमटा.
नाही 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 नाही. जा ना गं. मामीने दोन तास केले.
आता घे, आता घे बाई, आता घे.
अरे माझी बाय, माझी बाय गो रे, माझी बाय.
रोशन, फायटीज.
पासल्यात ना.
चला.
सगळ्यांची टांगर लागली.
सगळी गँग रेडी आहे. तिकडं मीटिंग चालली काय हो? कसली मीटिंग चालली? हा, कसली मीटिंग चालली?
अरे आज होता का पंकजचा भाऊ मग टी शर्ट फक्त चेंज केला नाही, टी शर्टच घालून आलो.
हा.
कसं झाला प्रवास तुमचा?
एक नंबर.
ए, विजय, विजय, मी काय घालून आलो?
माऊ.
मी टी शर्ट चाललोय.
चला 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 पटापट. बाबा, ओ my God.
काय फटाकडे?
ये.
सकाळी जाता मी हे मावला.
हा का? ए, बघायचा नाही तू. हे पावसाने वाट लावली रे, पावसाने वाट लावली. परत पाऊस आला,
थांबलं का परत?
परत आला. डेकोरेशन अख्खा केलेला, पाऊस वारा एवढा आहे. चला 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 चला, पाऊस आला. कसा?
नाही, केक कापायचा का नाही कापायचा घरात?
आलू आलू डबल गेलेलो, डबल आलो वरती. केक कुठं कापायचा? काय जोक काय झाला काका? काय जोक झाला?
गाईज, वरती चला, मी दाखवते आता.
हा, नाही ए, अरे मी काय ते डिडू सगळ्यांसमोर दाखवू ना. हा मग.
मागे फिरा जरा, मागे फिरा.
अरे यार, अशा जुगाड आहे का? मला बोलते मागे फिरा जरा. आणि बघ, हा खांदावर बसले, खांदावर. कच्ची सोना, तुझा आवाज आहे ना, या मम्मीला आवडला. कशी बोलते दाखव एकदा. माऊला आवाज दे, माऊला आवाज दे. माऊला आवाज दे ना, आवाज दे. दे दे ना, दे.
माऊ.
हाय, ब्लँकेट बिंकेट देते पद्धतशीर.
नाही, आहे ना त्याचा डेटा आहे त्याला.
वायफाय चालू नाही? चालतं चालतं वायफाय.
चला आता करूया सेलिब्रेशन. डेकोरेशन करता करता पाऊस येते जाते येते जाते म्हणून अर्धवट ठेवला ना सोना. येते जाते येते जाते. सो सगळी घरातलीच माणसं आहेत आज वाढदिवसाला.
ही बघ आमची जत्रा.
हो हा.
सोनू, अडक, केस अडकतील.
अरे या या पटापट या. हा? हो, सगळी फॅमिली आहेत आज.
डेकोरेशन वगैरे झालं झालं म्हणजे इथे आणि बर्थडे गर्लची एंट्री झालेली आहे.
काय बोलता? आज फक्त फॅमिली आहे. हा,
मम्मी पप्पा मम्मी पप्पा ना रिलेटिव्ह.
सासू सासरे, मम्मी पप्पा, साडू, मेवण्या, <laughs> सगळ्या मित्र, म- मेवण्या. हा मग सासरे बोललो ना, सासू सासरे.
सासरे सो सिंपल नाही.
तुम्ही सासरे ना?
आता पाऊस आला.
घ्या चला. पक्का पाऊस, वारा, आता वारा सुटलाय. दोन मिनिटं थांबलो तर पाऊस येईल.
आता ही लागणार आरतीला तुमची ज्योत लागणार नाही.
हा? हो.
भाई बरोबर आहे का बघ?
हो ए उलटा, ए माझ्या आई उलटा.
राहून दे, तो नाव क्वीन आहे. बस
क्वीन बरोबर आहे ना तो.
वाच कशी इकडे सगळी तयारी चालू आहे. उलटा नाव लावून नानीची तयारी सगळी उलटी.
दिव- दिवा लावला तरी प- विजल तो लगेच. या आता तसंच. परत तसंच लावला. सोयरे, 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 सोयरे. बाबा, बाबा, बाबा. बोल.
Happy birthday Mauli.
Happy birthday, happy birthday.
One वर ठेवा ना, झिरो वन फाय ठेवले. मागे या, थोडं मागे या मग.
Cake नाही उघडला अजून.
टिकलीची मोठी लावा.
Happy birthday, happy birthday, birthday, birthday.
Decoration उराची बारी.
तो या कुठे सुरेश भाऊ? पेटविल कोण? पेटवाला पेटवा ना मग. समीर पेटवा.
नको बाय. हा जरा वा- थांबली बरं वाटलं.
अरे तो अबे जल्दी चल जा भाई, कल सुबह पनवेल निकलना है.
घ्या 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 पटकन.
हो, कानातले.
ओके.
Thank you.
ए काय रे दिला भाई?
फोटो काढा, फोटो काढा.
Happy birthday.
Happy birthday bye काका. भिजल म्हणून बाहेर ना आलो.
पण मी मेकअपची पर्वा नाही केली.
हा.
फोटो काढा, ए, फोटो काढा जावई. ए, फोटो काढ ना.
तुम्ही पहिले रेडी तर व्हा. तुझी पोरा रेडी करा.
खाली ठेव ना असा. चलो.
बाहेर एवढा पाऊस आहे काय सेलिब्रेशन करायला आतमध्ये यावं लागला.
बाबा, खत्री कामा.
खत्री काम काय.
हवा, बर्फ पडते बाहेर.
बर्फ. चला चला.
गुड्डूसाठी
फोटो फोटो.
फोटो. हा, ओके, काढतो फोटो, थांब. डू, काय गिफ्ट आहे माऊसाठी? आ,
गिफ्ट आहे मस्तपैकी.
हा, माझ्या पोरी, चला इकडे.
ये हे ओपन कर, ओपन कर.
तो बो निघला.
निघू दे, आपण बो चिटकू. गायस, इथे बो पण होता.
हा.
इन्फॉर्मेशन.
निघला.
हॅपी बर्थडे माऊ.
झूम करा.
ये, तिने चार पाच दिवस मेहनत करून गिफ्ट बनवलाय.
पुढे जाऊ नका.
हा, स्वतःच्या हाताने.
स्वतःच्या हाताने, हो हो.
Wish you happy birthday Mau.
Mau.
आहा.
Thank you बेटा.
तिकडे
ए
Thank you माझ्या पिल्लू. सोनाने बनवलाय.
Jump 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 jump.
बरोबर आहे.
माझ्या पिल्लू आहे तो.
कलर केला केला.
मग माझ्या सोनाने केलं. सोनाने केलाय का दीदीने नाही केला?
सोना आणि डीडीने बनवलेला आहे गिफ्ट. दे टाली, टाली दे,
इथे नाही ना, इथे नाही ना काही.
टाली दे.
वाव, हे सोनाने केलाय.
वाव.
वाव,
मला हे खूप आवडलं. पादे माऊला,
ओहो, खोटा खोटा फसवलेला आहे
माऊला पादे. हा, आणि हार्ट आणि त्याच्यात माऊ.
बाबा.
Thank you बच्चो, thank you.
आधी आधी
चला. ऐ, उठा आता.
एकदम खुश आता.
अय्यो,
काय जा बसा जा तिथे.
माऊ बोलते आता.
बाब.
ओहो,
अरे व्हेरी गुड.
भक्ती पाटील खुश.
ओके.
Thank you. थांबा.
ए डिडू सोना, बघ तुमच्या पायाने पडली माऊ गिफ्ट दिल्यावर.
नका नका पाय पडू.
नको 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 पाया पडू. नको नको.
या आता तुम्ही.
चला आता सगळ्याही मस्त पाहुणे मंडळांनी जेवून घ्या.
पप्पा पप्पा या इथे. थांबा, मम्मी थांबा.